न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
स्वर्गीय मुरलीधर शिंगोटे बाबा यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले दैनिक पुण्यनगरी या अहिल्यानगर आवृत्तीचे पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्ताने आज श्रीरामपूर येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच भागवताचार्य महेशजी व्यास, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, प्रभात डेअरी सारंगधर निर्मळ, व्ही पी फूड्सचे राजेश पाडेकर, विश्वनाथ ओझा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दैनिक पुण्यनगरीचे वृत्त संपादक विकास अंत्रे, जाहिरात व्यवस्थापक जीवन गवळे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी सोमनाथ घारगे, सोमनाथ वाघचौरे, महेश व्यास यांनी दैनिक पुण्यनगरीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुण्यनगरीचे कौतुक केले. विकास अंत्रे यांनी पुण्यनगरीच्या वाटचालीबद्दलच्या प्रवासाचे वर्णन केले. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
या पंचवीसाव्या वर्धापन दिन दिनानिमित्त आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. वर्तमानपत्रांचं समाजामध्ये सांस्कृतिक अशा जडणघडणीमध्ये महत्त्वाचा रोल असतो आणि त्यामुळेच सांस्कृतिक ज्या गोष्टींचा प्रचार प्रसार समाजामध्ये व्हायला हवा, खऱ्या अर्थानं वर्तमानपत्रांच्या या माध्यमानं या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत असतात. आणि म्हणून वर्तमानपत्रांचं या समाजाकरता अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाची भूमिका आहे आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमाला देतो आणि माझे गुरुवर्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, जे माझे पूर्वाश्रमीचे ज्येष्ठ बंधू पण आहेत, त्यांनी या कार्यक्रमाकरता आपल्या शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, त्या मी या ठिकाणी आपल्याला ऐकवतो. हरिओम. वर्तमानपत्राचे समाजातील योगदान खूप मोठे आहे. देशाच्या सांस्कृतिक जडणघडणीत वर्तमानपत्रांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. लोकशाही बळकट करण्याचे काम वर्तमानपत्र करतात. सज्जनांचा पुरस्कार करणारे वृत्तपत्र दैनिक पुण्यनगरीच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी गोविंद देवगिरी.
धन्यवाद. या ठिकाणी.
दैनिक पुण्यनगरीच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण जम सर्वजण जमा झालेलो आहोत.
परवाच्याच दिवशी आम्ही अहिल्यानगर शहरामध्ये जो स्नेह मेळावा झाला दैनिक पुण्यनगरीच्या सर्व कुटुंबाचा, तर त्याच्यामध्ये पण मला सहभागी होता आलं आणि मला त्याचाही मनस्वी आनंद आहे. काल म्हणजे एक विकासजींचा फोन आला आणि मी ठरवलं की श्रीरामपूरमध्ये आहे तर मी जाणारच आणि इथं मी येऊन आपल्यामध्ये सहभागी होणार, कारण मला आठवतंय की दोन हजार सहा ते आठ या कार्यकाळामध्ये मी इथं असताना नेहमीच या दैनिकानं म्हणजे एक ही जी बाजू असते म्हणजे प्रशासनाची जी बाजू असते किंवा म्हणजे ठळकपणे समाजामध्ये मांडण्याची जी भूमिका आहे त्या काळामध्ये पण मी बघितलेली होती. त्यावेळची जी टीम आहे, म्हणजे विकासजी वगैरे त्यावेळची त्यांची जी टीम आहे ती आजही सतत अविरतपणे पुढं घेऊन चालली आहे. खरं वास्तविकमध्ये कुणाची बाजू मांडण्यापेक्षा म्हणजे समाजातलं वास्तव जे असतं किंवा समाजातलं ज्या गोष्टी दिसत नाहीत किंवा लोकांचा आवाज पोचत नाही तो विशेष करून जो आहे तर तो मांडण्याची भूमिका जी आहे ती पुण्यनगरी करत असते. आणि या निमित्तानं म्हणजे लोकांना म्हणजे पीडित असेल, महिला असतील किंवा शोषित असतील किंवा जिथपर्यंत लोकांचा म्हणजे आवाज खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही अशा ठिकाणी बसलेलो असतो, आम्हाला गोष्टी माहीत नसतात आणि मग त्या या निमित्तानं जेव्हा पटलावरती येतात आणि त्याची दखल घेतली जाते आणि म्हणून वृत्तपत्राचं हेच काम आहे आणि ते परखडपणे जे आहे ते बजावण्याचं काम या निमित्तानं होत असतं. मला असं वाटतं की म्हणजे जे आपण लोकशाहीचा तिसरा स्तंभ ज्याला म्हणतो आणि तो याच अर्थानं महत्वाचा आहे. म्हणजे काय की आपण म्हणजे एक जे कायदेमंडळ आहे आणि शासन आहे आणि या सगळ्यांच्या याच्यामध्ये म्हणजे जनतेला आणि एकंदरीतच म्हणजे काय आपण म्हणतो की लोककल्याणकारी आणि म्हणतो की थोडं म्हणजे कुठंतरी असं वाटतं की लोकांच्याकडे दुर्लक्ष होतंय आणि मग तो लोकांचा आवाज मांडण्याचं काम पुण्यनगरी करत असतं. नेहमीच पुण्यनगरीचं जे काम इव्हन मुंबईला असताना किंवा रायगड जिल्ह्यामध्ये असताना, अमरावतीला असताना, संभाजीनगरला असताना त्या त्या ठिकाणी पण पुण्यनगरी म्हणजे जे काम आहे किंवा जी भूमिका आहे ती निश्चितच म्हणजे काय आहे तर ती प्रभावी आहे दिसून आलेली आहे. आणि या जिल्ह्यात तर पुण्यनगरीचं स्थान जे आहे तर ते अभ्या अभेद्य आणि अत्यंत मोलाचं आहे. मी या निमित्तानं पुण्यनगरीच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने इतकंच सांगेन की आपण असंच अगदी म्हणजे अगदी खेडोपाडी, डोंगरात, दर्यात, आपण जंगलात किंवा आपले जे आदिवासी आहेत अगदी जे ज्यांचा आवाज किंवा आपण जे बोलू शकत नाहीत तर अशांपर्यंत जावं आणि त्यांचा आवाज बनून आपण समाजापर्यंत यावं.
अशा प्रकारच्या मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व गाव पातळीपासून तर अगदी जिल्हा पातळीपर्यंत व त्याही पुढे राज्य पातळीपर्यंत काम करणाऱ्या सर्व संपादक ते पत्रकारपर्यंत सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय घारगे सर यांनी सुद्धा या सर्व टीमला शुभेच्छा दिलेल्या आहेत. नावाप्रमाणेच दैनिक पुण्यनगरी खरोखर पुण्याचं काम करत आहे. पत्रकार हा समाजातील ज्या अतिशय तळा काळातील समस्या आहेत त्या प्रशासनापुढे मांडण्याचं काम वृत्तपत्राच्या माध्यमातून होत असतं. प्रशासनाला नक्कीच या वृत्तपत्रांची विविध समस्यांची दखल घेण्यासाठी, विविध समस्या समजण्यासाठी नक्कीच मदत होत असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या एक छायाचित्र होतं मागे सुडान वगैरे देशामधलं होतं बघा, एक अतिशय गरीब किंवा अतिशय कुपोषित असं एक बाळ जमिनीवर असं खुरडत पडलेलं आहे आणि वरतून एक गिधाड त्या बाळाला उचलत आहे. आणि ते चित्र प्रसिद्ध झाल्यानंतर फोटोग्राफीमधलं एक सर्वोच्च पुरस्कार त्या छायाचित्राला मिळाला होता. पुलित्झर, बरोबर, पुलित्झर पुरस्कार त्या छायाचित्राला मिळाला होता. आणि त्यानंतर त्या एका फोटोग्राफीमुळं ती प्रसिद्ध वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्यामुळे त्या देशातील दारिद्र्य, त्या देशातील गरिबी, त्या देशामधील भूकबळींची मोठी संख्या संपूर्ण जगापुढे आली आणि जगभरातून त्या देशासाठी मदतीचा ओघ सुरू झाला. हे केवळ हे जे सामर्थ्य आहे ते वृत्तपत्राचं आहे, वृत्तपत्रातून प्रसिद्ध होणाऱ्या फोटोग्राफीचं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन मी आपल्याला सांगेन की त्या फोटोग्राफरने त्यानंतर काही दिवसांनी आत्महत्या केली. आपणही ते ऐकलं असेल. त्याचं कारण त्याचं कारण असं आहे की त्या फोटोवरती एक कमेंट अशी आलेली होती की त्या दिवशी त्या ठिकाणी एक गिधाड नसून दोन गिधाड होती. जे एक गिधाड ते फोटो म्हणजे ते खरोखर ओरिजिनल जे गिधाड आहे ते गिधाड ते एक होतं आणि दुसरं फोटोग्राफर होता म्हणून. का तर त्यांनी असं त्याचं सांगणं होतं की कदाचित त्या बाळाला जर याने मदत केली असती तर ते बाळ वाचलं असतं. परंतु कदाचित त्या एका बाळाचं जे झालं ते झालं, परंतु त्या देशातील हजारो शेकडो बाळांना त्या फोटोच्या माध्यमातून वृत्तपत्रामधून ती बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर अशी हजारो बाळांना मला वाटतं त्या माध्यमातून जीवनदान मिळालं. हे एक बाहेर देशातलं हे एक उदाहरण आहे. आपल्याकडे सुद्धा ही जी वृत्तमा वृत्तपत्र आहेत ही याच पद्धतीनं प्रशासन आणि जनता यांच्यामधला दुवा म्हणून काम करत असतात.
ज्या जनतेच्या प्रश्न आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, ह्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होत असतं. आंत्रेजींची एक दुसरी बाजू म्हणून एक लेखमाला काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध होत होती, आपण सर्वांनी ती वाचली असेल. अतिशय ज्याला सटीक परीक्षण आपण म्हणतो ते परीक्षण त्यांनी एक दुसरी बाजू जी पुढे येत नाही ती बाजू मांडण्याचं काम या माध्यमातून केलेलं होतं. संपूर्ण पुण्यनगरी परिवार हा असाच अजूनही सुरू आहे.
सदर सुरू आहे अजून.
व्हेरी गुड.
साडेतीनशे भाग पूर्ण झाले त्याचे आत्ता जस्ट.
साडेतीनशे भाग पूर्ण झाले, ही एक आनंदाची गोष्ट आहे. असंच काम हे वर्तमानपत्र यापुढेही करत राहील. आपण सर्वजण नागरिक म्हणून नक्कीच त्यांना सदैव आपला पाठिंबा आहे, यापुढेही राहील. मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
झाला, त्यामुळे आम्ही फक्त फॉर्मॅलिटी न करता दोन शब्द बोलावे अशी विनंती केली आणि सन्माननीय पुण्यनगरीवर प्रेम करणारे सर्व मान्यवर आपण सर्वांनी पण त्या शुभारंभानंतर जी काही मनोगत व्यक्त झाली त्याचा आनंदाने लाभ घेतला. खरं तर मी जास्त बोलणार नाही, परंतु व्यासपीठाचा तो सूचीभंग होईल. एक दोन शब्दात भूमिका मांडली पाहिजे. घारगे साहेबांनी दोन हजार सहा ते दोन हजार आठ आठवणी सांगितल्या. खरं तर पत्रकार जर प्रगल्भ घडला तर तो उपसंपादक होतो, उपसंपादक जर प्रगल्भ घडला तर तो वृत्तसंपादक होतो आणि संपादक होतो. अशी ती माध्यमात काम करणारी जशी कॉन्स्टेबल, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पी I अशी प्रशासनाची रचना असते, तलाठी, मंडलाधिकारी किंवा त्याच्यानंतर तहसीलदार आणि या पद्धतीची. तर घारगे साहेब ज्या काळामध्ये आले ती आठवण शेअर करतो आणि पुण्यनगरीच्या या प्रवासाचा तो एक संदर्भ आहे, यातला मी वजा करा प्रामाणिकपणे सांगतो की ऍक्च्युली घारगे साहेब आले त्या आधी मी फक्त एक वर्ष पत्रकारितेत आलो होतो, उपसंपादक म्हणून काम करत होतो सारामृतला, त्यानंतर पुण्यनगरीला आलो आणि सर आले. सर नवीन परत उमेदवारीमध्ये सरांची सुरुवात होती पोलीस खात्यातली आणि ज्या उमेदीने सरांनी काम सुरू केलं त्या उमेदीने अण्णा आम्हाला पण कुणीतरी असं लागतं की समाजाच्या वंचितांचे आसरू पुसणारे कुणीतरी पुढे यावं. म्हणजे रील लाईफ मधला सिंगम सिंगमचा तोपर्यंत जन्म व्हायचा होता, तर त्या काळामध्ये ही मंडळी खूप चांगलं काम करत होती प्रशासनातली. आणि पुण्यनगरी हे एक असं व्यासपीठ आहे, ज्या पद्धतीने घारगे साहेबांनी उल्लेख केला, वाटचौरे साहेबांनी उल्लेख केला, व्यास महाराजांनी उल्लेख केला, अण्णांनी पण त्या भावना कार्यक्रम सुरू होण्याआधी व्यक्त केला की हा एक मराठी माणसाचं वृत्तपत्र आहे, कुठल्याही भांडवलदारांचं वृत्तपत्र नाही. आणि आदरणीय आमचे मुरलीधर अनंत शिंगोटे मालक बाबांनी ज्या पद्धतीने आम्हाला घडवलं, बाबांबरोबर काम करायचं, त्यांच्या सहवासात राहण्याची संधी आमच्या सगळ्या परिवाराला मिळाली. तर त्यांचं सांगणं एकच होतं की तुम्ही पत्रकारिता करा घारगे साहेब, ती सामान्य माणसासाठी, शेवटच्या माणसासाठी तुम्ही पत्रकारिता करा, ती वंचितांचे आसरू पुसण्यासाठी, तर तुमच्या पत्रकारितेला खरा अर्थ आहे, तुम्ही पत्रकारितेच्या धर्माशी जागरूक आहात. त्यांचं शिक्षण होतं चौथी नापास, परंतु त्यांची जी आयडिओलॉजी होती ती आयडिओलॉजी इतकी मोठी होती की त्या आयडिओलॉजीमुळे पुण्यनगरी वृत्तपत्र समूहाचा या रोट्याचा एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळेस ते पुण्यनगरी वृत्तपत्राचा जन्म झाला. वृत्तपत्र विक्रेते ते वृत्तपत्राचे मालक असा आदरणीय बाबांचा प्रवास आहे. फक्त पुण्यनगरी नाही तर पुण्यनगरी वृत्तपत्र समूहाचे कर्नाटक मल्ला, तमिली टाइम्स, यशोभूमी आणि हिंदमाता असे पाच वृत्तपत्र आहे. त्यातलं मुंबई चौफेर हे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं सायन दैनिक आहे. सगळ्यात मोठं अशा अर्थाने का ते प्रचंड खपाचं आहे. अडीच लाख त्याचं पर डे खप आहे मुंबईमध्ये, एकट्या मुंबई मेट्रो सिटीमध्ये. आणि बाबांनी हा सगळा वटवृक्ष उभा केला. तो वटवृक्ष ज्यांच्या मुळे उभा राहिला ती सगळी जी काही मान्यवर मंडळी समाजातली, प्रशासनातली असतील, समाजातली असतील, वेगवेगळ्या समाजाच्या क्षेत्रातली असतील, ती सर्वजण हा स्नेह मेळा आहे, हा परिवार आहे. या परिवारामुळे ती मोठी होऊ शकली. आणि खरं तर सगळीच वडीलधारी आहे माझ्यासाठी. संपादक म्हणून किंवा आवृत्ती प्रमुख म्हणून जे काही योगदान देता आलं ते योगदान प्रामाणिकपणे या प्रवासात जशी घारगे साहेबांसारखी माणसं भेटली, वाकचौरे साहेब भेटले, रवी भागवत इथं माझे चांगला मित्र, सारेंद्र अण्णा आहेत, तर ही वडीलधारी आणि काही गुरुजन आलेले आहेत, सगळे साहित्यिक आलेले आहेत. या सगळ्यांच्या तो एका मार्गदर्शन केल्याचा परिपाक आहे. आणि या परिपाकाच्या माध्यमातून जे काही चांगलं करता आलं आमच्या सगळ्या टीमला किंवा आमच्या सगळ्या वृत्तपत्र समूहाला ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की आपण ज्या वेळेस आम्ही माध्यमात काम करत असतो त्यावेळेस घारगे साहेब आणि अण्णा खूप कौतुक होतं वृत्तपत्रांचं. पत्रकार दिन आला तरी पत्रकारांचं होतं किंवा माध्यमांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पत्रकार माध्यमांचं होतं किंवा त्या दैनिकाचं होतं. परंतु आज समाज असा आहे की अनेकदा मी अनेक भाषणात सांगत असतो की आज सगळ्यांना बरं बोललेलं पाहिजे, तसं बरं लिहिलेलं पाहिजे, खरं नकोय. परंतु खऱ्याची चाड असलेली माणसं असतात, ती जशी माध्यमात असतात तशी समाजात असतात, प्रशासनात असतात. त्या सगळ्यांच्या साक्षीने पुण्यनगरीच्या या आवृत्तीच्या वर्धापन दिन सोहळ्याचा शुभारंभ झाला. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं स्वागत. इथून पुढची सूत्र प्रसन्नाकडे.